मालवण तालुक्यातील भगवंतगडाची दुरावस्था झाली आहे. या किल्ल्यावर असलेल्या सिद्धेश्वर मंदिराची पडझड झाली असून या किल्ल्याच्या पुनर्विकासासाठी भाजपा नेते निलेश राणे यांनी पुढाकार घेतलाय. अवघड चढण असलेल्या भगवंतगड किल्ल्याला गुरुवारी त्यांनी भेट देत पाहणी केली. यावेळी भगवंतगड किल्ल्याबरोबरच येथील सिद्धेश्वर मंदिराच्या दुरुस्तीसाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही देखील निलेश राणे यांनी दिली आहे. माजी खासदार तथा भाजप नेते निलेश राणे यांनी गुरुवारी सकाळी भगवंतगड किल्ल्यावर भेट देत पाहणी केली. यावेळी मंदिराचे पुजारी गोसावी यांच्याकडून माहिती घेतली आहे.
ती याची पूजा आम्ही पूजा पूर्वीपासून ह्याच्या होत्या, साध्या होत्या. हे बघा मूळ पादुका.
हं.
आणि ह्या त्याच्यानंतर आमच्या गुरुजींनी हे आणून याच्यासाठी शोभेसाठी हे लावलं. मग मेन पूजा आम्ही याची
हं. कोणाची आहे ती?
श्रीची पूजा म्हणजे हा मच्छिंद्रनाथांचे औषध आहे, त्यांची हे आहे, त्यांनी स्थापना केली आहे.
हं.
मूळ हे आहे.
हं.
ही संपूर्ण असे देवाच्या डोंगरापासूनची सगळी इथं जोड अशी मिळते. म्हणजे आध्यात्मिक ह्याच्यात हे केलं तर मी सांगतो तेवढं. हा असं आम्ही देवाच्या डोंगरा हे आमचं जो आहे बघा लावलेलं आहे नाथमठ आहे.
हं, हं, हं. हं.
तुमचे वडीलसुद्धा ते आमचे भाई गुरुजी होते की ना, त्यांची त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. त्यांचा माझ्याकडे आहे तिथं फोटो नाथमठाकडे. असं तर ते इथं आमची ते अशी आखणी केलेली आहे. सिंधुदुर्गाचे 12 मठ होते नाथमठ, मग त्यापैकी हा एक नंबर परोळे, 2 नंबर चिंदर, तो आमचा तिकडे मठ आहे.
हं.
हे स्थापना इथं आहे.
आता ह्याचं
याचा जीर्णोद्धार करण्यासाठी आमचे हे चालू आहे.
नाव आहे भगवानगड किल्ला. ह्याचं नाव किल्ला म्हणजे किल्ल्याचंच स्वरूप आहे.
भगवंतगड किल्ला, किल्ला भगवंतगड किल्ला, किल्ल्याचाच हे आहे, पण त्याच्यावर सिद्धेश्वर म्हणजे इथं आमचा पूर्वज पूर्वी पूजेला यायचा आणि इथनं पूजा करून त्याच्या भिक्षेसाठी भिक्षा मागायचं, बाकी काय त्यावेळी मग हे नव्हतं.
हं. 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 हं.
तर 12 गाव आहेत गोठणा वडापर्यंत, तिथले भिक्षा मागून यायचं आणि फक्त रविवारची पूजा, रविवारी आम्ही पूजेला येतो. पूर्वी जे आहे चालू आहे पुरातन युगा ह्याच्यापासून तसं आम्ही चालू ठेवलेलं आहे.
आणि गावची पण डाळा सॉरी आहे.
हा डाळपसरी इथे कुठचं हे हे अचानक म्हणजे वादळ जे आलं की ना, त्या वादळात हे हां त्या वादळात हे झालेलं आहे.
हे कशा अचानक झालं की हो, अचानक अचानक. ते मध्ये जे आलं होतं ते.
आणि हे नुसतं नॉमिनल असं हेच करून ठेवतो ते. आणि वानर जे आहेत की ना ते जास्त त्रास देतात आम्हाला. आता इथं काय ठेव, हे बघा, हे आम्हाला भांडी बिंडी सगळी काय आणि ठेवता येतील, पण वानर काय ठेवत नाही का, हे सगळं पेचून टाकलं वडून वडून सगळं, का काय शिल्लकच ठेवत नाही.
हं.
त्यामुळं ही अशी दरा आहे इथं. नाहीतर तुमच्या कृपेने सगळे कोण ना कोण देतील, दान करतात, असं आहे ते.
नाही, करूया चांगलं आपण.
करूया.
तर सिद्धेश्वर म्हणजे सिद्धेश्वर
सिद्धेश्वराचा
सिद्धनाथ,
शंकराचाच आहे
देवस्थान आहे आणि गावाचा आहे 12 पात्र.
सिद्धनाथ. आणि आता ते हे दाखवतात ना नाथांची मालिका, त्याच्यातलं ते गावराटीचं हे स्वरूप आहे.
ठीक, करूया.
आदेश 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 आदेश.
मागच्या वर्षभरात शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर भरपूर विकास निधी या जिल्ह्यासाठी प्राप्त झाला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून कुडाळ मालवण मतदारसंघासाठी झुकतं माप देत करोडो रुपयांचा विकास निधी मिळालाय. तरी गेल्या 9 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी अजूनही भरपूर प्रमाणावर विकास निधीची आवश्यकता आहे. या सरकारच्या माध्यमातून तोही पूर्ण करू असा विश्वास निलेश राणे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी त्यांनी किल्ल्यावरील सिद्धेश्वर मंदिराची लवकरात लवकर दुरुस्ती करणार असल्याचं सांगितलं.
अनेक दिवसांपासून भगवंतगडावर सिद्धेश्वर मंदिराचं मागच्या काही एका वादळामध्ये नुकसान जे झालं त्याची पाहणी करायला यावी, काय नासधूस झाले ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी अनेक दिवसांपासून मी आणि आमचे मंडळ अध्यक्ष सन्माननीय धोंडी चिंदरकर साहेब आम्ही याच्यावर चर्चा करत होतो आणि प्रत्यक्ष बघण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे आलो आणि लवकरात लवकर हे दुरुस्त करू आणि चांगलं करू याची ग्वाही मी ह्या इकडच्या ग्रामस्थांना देण्यासाठी आलो. लवकरात लवकर ह्याची दुरुस्ती कशी होईल आणि इतर जे काही 2, 3, 5 प्रश्न आहेत जे मला चिंदरकर साहेबांनी गाडीत सांगितले ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते लवकरात लवकर सोडू आणि मंदिर एक देखणं उभं करू एवढंही आज या निमित्ताने मी सांगतो. मी मागच्या वर्षभरात जेव्हापासून शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आलं, मी सातत्याने हेच सांगतोय की मागचा 9 वर्षाचा बॅकलॉग आम्ही भरून काढायचा प्रयत्न करतोय. 2014 पूर्वी राणेसाहेब इकडे पालकमंत्री होते, त्यांच्या अनुषंगाने माध्यमातून अनेक विकास कामं, अनेक विकास निधी आपल्याला सहज मिळत होता. तसाच विकास निधी आज आपल्याला सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री असताना आपल्याला देत आहेत. या जिल्ह्यातल्या ह्या मतदारसंघाला, कुडाळ मालवण मतदारसंघाला एक झुकतं माप मिळत आहे. या गोष्टीचं समाधान आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. अजून भरपूर गोष्टी करायच्या आहेत. करोडोचा निधी आम्ही वर्षभरात आणू शकलो वेगवेगळ्या माध्यमातून, ते मुख्यमंत्री ग्रामसडक असू दे, 25-15 असू दे किंवा DPDCच्या माध्यमातून अनेक करोडो रुपये आपण ह्या कुडाळ मालवण मतदारसंघात आणले. या गोष्टीचं समाधान जरी असलं तरी बॅकलॉग हा फार मोठा आहे. 9 वर्षाचा गॅप हा फार मोठा आहे. तो भरून काढण्यासाठी अजून भरपूर विकास निधीची गरज आहे. तेही पाईपलाईनमध्ये आहे. लवकरात लवकर तेही आपण मतदारसंघात आणणार एवढंही आपल्या ह्या निमित्ताने सांगतो.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडू चिंदरकर, संतोष कोदे, बाबा परब, मंगेश गावकर, आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस, उपसरपंच संतोष मिराशी, राजन गावकर, महेश मांजरेकर, आचरा ग्रामपंचायत सदस्य मुझफ्फर मुजावर, पंकज आचरेकर, चंदू कदम, चिंदर येथील दत्ता वराडकर, मनोज हडकर, संतोष गावकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी निलेश राणे यांनी किल्ला परिसराची पाहणी केली. मिरर.